एक जर पवार साहेबांनी घोषणा दिली एक मराठा लाख मराठा, म्हणजे काही ला प्रश्न संपून जाईल. तर मराठा समाजाच्या भावना तीव्र आहे तेवढं म्हणायचं. मग तुमच्या भावना काय आहेत? तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे म्हणून तुमची मागणी आहे. जर तरच्या भानगडीमुळं मग समाजामध्ये का तुम्ही अस्व समाजामध्ये जी एक शंकेचं वातावरण तुम्ही निर्माण करता,
म्हणून शरद पवार गटाकडनं असे कृत्य करण्यात आलं.
असं की नामदेव जाधवांच्या बाबतीमध्ये खरं त्यांनी काय विधान केलं आहे? त्यांनी स्वतः माननीय पवार साहेबांच्याबद्दल एक विधान केलं की ते त्यांचं प्रमाणपत्र कोणतं आहे. आता त्या पवार साहेबांनी वक्तव्य केलं की मी जातीचं राजकारण कधी केलं नाही, माझी जात कोणती लोकांना माहीत आहे. आता एवढ्याशा गोष्टीवर मला वाटतं पवार साहेबांनी हा प्रतिष्ठेचा प्रश्न करण्यापेक्षा त्यांनी जाहीर करून टाकावं ना. एक जर पवार साहेबांनी घोषणा दिली एक मराठा लाख मराठा, म्हणजे काही ला प्रश्न संपून जाईल. पण मला वाटतं ते का बोलत नाही आश्चर्य आहे, कारण एवढं मग फक्त मराठा समाजाच्या भावना तीव्र आहे तेवढं म्हणायचं. मग तुमच्या भावना काय आहेत? तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे म्हणून तुमची मागणी आहे. ओबीसीच्या आरक्षणाचं आरक्षणाला माझी मागणी, माझा पाठिंबा आहे, ते तर एकदा जाहीर करा. तुम्ही गुल सगळ्या जरतरच्या भानगडीमुळं मग समाजामध्ये का तुम्ही अस्व समाजामध्ये जी एक शंकेचं वातावरण तुम्ही निर्माण करता. आपण ज्येष्ठ नेते आहात, मला वाटतं राज्याला उत्तर हवं आहे. नामदेव ज जाधवांच्या अंगावर शय फेकून हे काही तुमचं हे जे काही दुटप्पी धोरण आहे, हे काही त्याला त्या दुटप्पी धोरणाला तुम्ही बगल देऊ पाहत असाल तर मला वाटत नाही की तुम्हाला त्यात यश येईल म्हणून. लोकांना उत्तर हवी आणि ती आम्हाला ते आणि ती लोकांनी ती माननीय पवार साहेबांनी ती दिली पाहिजे.